तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't वरी, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 star pest control services. नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या घडामोडी. शरदजी पवार यांना भेटता न आल्याचे दुःख, भेटलो असतो तर वेगळे संदर्भ लावले गेले असते, आमदार शेखर निकमांनी व्यक्त केले मत. पालकमंत्री सामंतांच्या हस्ते विकास कामांचे भूमिपूजन, बुद्धविहारातून शांतीचा संदेश पोहोचणार, पालकमंत्री सामंतांनी व्यक्त केला विश्वास. खेडच्या लोटे MIDCतील चेंबर ओव्हरफ्लो, रासायनिक सांडपाणी शेतामध्ये, शेतकऱ्यांच्या शेतीचे नुकसान, अधिकाऱ्यांचे मात्र दुर्लक्ष. आणि राज्य मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ अध्यक्षपदी माजी आमदार मुश्ताक अंतुले यांची निवड. पाहूया सविस्तर वृत्त. चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे विद्यमान आमदार शेखर निकम यांनी पत्रकारांशी संवाद साधत शरदजी पवार यांच्या दौऱ्याबद्दल आपली प्रतिक्रिया दिली आहे. sharad pawar चिपळूणमध्ये येऊन देखील मला त्यांना भेटता आले नाही याबद्दल मनाला निश्चितपणे दुःख आहे. मात्र हे राजकारण आहे, मी त्यांना भेटू शकलो असतो पण त्याचे देखील वेगळे संदर्भ घेतले गेले असते, अशी स्पष्ट भूमिका यावेळी बोलताना त्यांनी मांडली आहे.
तेव्हा आपली भेट होत नाही, काय वाटतं असे नातेसंबंधांना?
नाही, मनाला निश्चितपणे दुःख आहे, वेदना आहे, ह्याबद्दल निर्विवाद सत्य आहे. मी काय नाकारणार, परंतु ह्याला शेवटी मर्यादा आहे, राजकारण आहे. आज मी त्यांना भेटायचं म्हटलं तर भेटू शकलो असतो, पण त्याचे वेगळे संदर्भ न घेतल्यापेक्षा आपण शांत राहणं ही माझी भूमिका होती.
रत्नागिरी नगर परिषद महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान जिल्हास्तरीय योजनेअंतर्गत समुदाय केंद्र थिबाराजाकालीन बुद्धविहार विकसित करणे या कामाचं भूमिपूजन पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते कोनशिला अनावरण करून करण्यात आलं.
वर्षभरात बुद्धविहार पूर्ण होईल. 50 वर्षापासूनची मागणी आता पूर्ण होणार आहे. आता या बुद्धविहारातून शांतीचा संदेश देशापर्यंत पोहोचला पाहिजे, असे पालकमंत्री उदय सामंत यावेळी म्हणालेत. या प्रसंगी अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, प्रांताधिकारी जीवन देसाई, गटविकास अधिकारी JP Jadhav, मुख्याधिकारी तुषार बाबर, उत्पादन शुल्क उपायुक्त विजय चिंचाळकर, उत्पादन शुल्क अधीक्षक कीर्ती शेडगे, थिबा राजाकालीन बुद्धविहार स्थळ विकास चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष प्रकाश पवार, उपाध्यक्ष मारुती कांबळे, भगवान जाधव, सचिन मोहिते आदी यावेळी उपस्थित होते. तर यावेळी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालय इमारतीचं देखील भूमिपूजन करण्यात आलं. उत्पादन शुल्कचे अधिकारी वर्षभरानंतर वातानुकूलित इमारतीत जातील. जिल्ह्यातील आमची जनता एसीत राहणारी नाही याचे भान कामकाज करताना अधिकाऱ्यांनी ठेवावे, असे देखील यावेळी उदय सामंत म्हणालेत.
परंतु त्यापूर्वीच ब्रिटिशांनी त्यांना
यानंतर उपस्थित राहू शकले त्यांचा सत्कार.
मला आठवतं, बरोबर 10 वर्षापूर्वी आम्ही सगळी लोक एकदा मंत्रालयामध्ये गेलो आणि मंत्रालयामध्ये गेल्यानंतर तत्कालीन मंत्र्यांकडे ही जागा ही आपल्या सगळ्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्हाला द्यावी अशा पद्धतीची मागणी व्यासपीठावरच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं मी तत्कालीन मंत्र्यांना केली होती. या कामाचा 10 वर्ष मी स्वतः पाठपुरावा करत होतो, परंतु या जागेवर बौद्ध विहार व्हावं ही गेली 50 वर्षापासूनची मागणी आपल्या सगळ्यांची होती. 1-2 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, सगळी मंडळी मला भेटायला आली. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपण याच्यामध्ये लक्ष घालावं अशी सूचना या सगळ्यांनी केली आणि त्याच्या पुढच्या 2-3 दिवसामध्ये राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांच्याकडे आम्हाला बैठकीचं निमंत्रण आलं. आम्ही सगळे बैठकीला गेलो. 10 वर्षाचा अनुभव कटू असताना मंत्री महोदयांनी आम्हाला सगळ्यांना बोलवलं आणि माननीय राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली 24 तासामध्ये ही जागा बौद्ध विहाराला द्यायचा निर्णय झाला. जागा मिळाल्यानंतर प्रकाश पवार असतील, आमचे MB Kamble असतील, सर्वच माझे सहकारी मला विश्रामगृहावर भेटायला आले आणि मला त्यांनी सांगितले की आता हे कसं बांधायचं. मी तात्काळ निर्णय घेतला आणि 7.25 कोटी रुपये या इमारतीसाठी जिल्हा नियोजन मंडळातून मी मंजूर केले आणि नुसते मंजूर केले नाही, त्याचं टेंडर देखील झालं आणि त्या कामाचा भूमिपूजन सोहळा आणि शुभारंभाचा कार्यक्रम आज हजारोंच्या साक्षीनं आम्हाला करताना मनापासूनचा आनंद होतो.
खेड तालुक्यातील औद्योगिक वसाहतीमध्ये MIDCच्या सांडपाण्याचा चेंबर ओव्हरफ्लो होऊन शेतकऱ्यांच्या शेतीचं आणि बागेचं नुकसान झाल्याची घटना समोर आली आहे. लोटे येथील बाबूराव काते यांची शेती आणि फळझाडांची बाग MIDCच्या लगतच असून शेती आणि बागेजवळूनच MIDCच्या रासायनिक सांडपाण्याची पाईपलाईन जाते. या पाईपलाईनवर असलेला चेंबर सकाळच्या सुमारास ओव्हरफ्लो होऊन कारखान्याचे घातक रासायनिक सांडपाणी बाहेर आले व नजीकच असलेल्या बाबूराव काते यांच्या शेतीमध्ये गेले. झालेला प्रकार पाहून बाबूराव काते यांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या तसेच MIDCच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र कुठल्याच अधिकाऱ्यांनी फोन उचलला नाही किंवा घटनास्थळाला भेट देखील दिली नाहीये. कारखान्यांचे घातक रासायनिक सांडपाणी अनेक वेळा लोटे पंचक्रोशीतील नदी नाल्यांमध्ये काही वेळा थेट सोडले जाते, तर काही वेळा ओव्हरफ्लो झालेल्या चेंबरमुळे मिसळले जाते. यामुळे पंचक्रोशीतील पर्यावरणाला धोका निर्माण झाला असून सुद्धा MIDC किंवा MPCBचे अधिकारी याकडे जाणून बुजून अर्थपूर्ण लक्ष करत असल्याचा आरोप आता शेतकरी करतायत.
मी बाबुराव चंद्रकांत काते, मुक्काम लोटेमाळ येथे राहतो. माझ्या या ठिकाणी भात शेती आहे. या ठिकाणी MIDC drainage line माझ्या शेताच्या बाजून गेलेली आहे. ते गेले 15 ते 20 वर्ष सतत चेंबर ओव्हरफ्लो होऊन माझ्या शेतीची, माझी बागायत शेतीची नुकसान झालेलं आहे. MIDC संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार विनंती करतो तर एकही अधिकारी त्याकडे लक्ष द्यायला मागत नाही. पत्रव्यवहार रत्नागिरी बाजून आम्ही केलेले आहे, संबंधित अधिकाऱ्यांना पण पत्रव्यवहार दिलेले आहे, पण आज तागा आहे ते चेंबर ओव्हरफ्लो होत आहेत, त्याच्याकडे त्यांचे बिलकुल लक्ष नाही. आणि त्या बाजूला माझी विहीर आहे, विहिरीमुळे माझ्या लाखो रुपयाचे नुकसान होत आहे महिन्याला. याची जबाबदार कोण? वारंवार 2 महिन्यापूर्वी पण असाच एक प्रकार घडला होता, त्यावेळी पण आम्ही हेच सांगितलेलं की याच्यावर MIDC अधिकारी लक्ष देत नाही. म्हणजे सरकारने लक्ष देणं गरजेचं आहे, कारण इथले अधिकारी आहेत सर्व एक नंबरचे झोंडे अधिकारी आहेत, ते एकाही अधिकारी ते याला मागत नाही. शेतकऱ्याचा जबाबदार कोण? हे जर 8 दिवसाच्या आतमध्ये आम्हाला निर्णय नाही भेटला तर MIDC ऑफिसमध्ये आज आम्हाला उपोषणाला बसणार आहे, असा माझा निर्णय ठरलेला आहे. कारण वारंवार विनंती करून 15 वर्षापूर्वी झालेले अशी माझी 75 काजवाची झाडं हे सर्व जळून गेलेले ऍसिड म्हणून ते आज त्याचे पंचनामा केलेला आहे, त्याचेही पत्रावर आम्हाला ते काही करत नाही किंवा नुकसान भरपाई द्यायला मागत नाही. आम्ही या गोष्टीला जबाबदार कोण? आम्हाला त्याचा न्याय मिळावा असं आम्ही विनंती करतोय.
रायगड जिल्ह्यातील आंबेतगावचे सुपुत्र माजी आमदार मुश्ताक अंतुले यांची राज्याच्या मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. खासदार सुनीलजी तटकरे यांनी मुश्ताक अंतुले यांना लोकसभा निवडणुकीपूर्वी दिलेला शब्द पूर्ण करून दाखवला असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी मुश्ताक अंतुले यांनी काँग्रेसला घरचा आहेर देत अजितदादांच्या राष्ट्रवादीत मुंबई येथे पक्षप्रवेश केला होता. त्यानंतर त्यांना मोठं पद मिळणार असल्याची चर्चा रंगू लागली होती. मात्र प्रत्यक्षात आता अंतुले यांना हे पद मिळाले असून त्यांची मोठ्या पदावर वर्णी लागल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य प्राप्त झाल्याचं पाहायला मिळतंय. मुश्ताक अंतुले हे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गवासी बॅरिस्टर AR Antule यांचे जावई सुद्धा आहेत.
त्यामुळे सुनील तटकरे यांनी अल्पसंख्याक समाजाचा चेहरा समोर आणून पुन्हा विधानसभेच्या तयारीला मोठं वजनदार नेतृत्व पाठीशी राहण्यासाठी ही खेळी खेळली असल्याची चर्चा आहे. वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. पाहत रहा फक्त Maze Kokan.